याच कारण असंच आहे की जर जामिनावर कदाचित इव्हिडन्स टॅम्पर केले गेले असते बऱ्याच जणांची नावं याच्यात आलेली आहेत त्या व्यक्तींना आणि या आरोपीला समोरासमोर बसून चौकशी करणं आवश्यक आहे त्यांचे जे व्हॉइस सॅम्पल घेतले गे गेलेले आहेत त्याचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी जर बाहेर पडल्या असतात तर कदाचित त्याचा काही प्रयत्न त्याने केला असा साक्षी पुरावे फोडण्याचा आणि त्या संदर्भात जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाहीये आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्याला तो बाहेर सोडण्यात येऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला हो या संदर्भात त्यांनी जो जामीन अर्ज केलेला आहे त्या जामीन अर्जामध्ये माननीय इंद्रजित सावंत यांच्याबद्दल त्यांनी असं लिहिलंय की त्यांनी बरेच आक्षेपार्ह स्टेटमेंट केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांच्यावर एफ आय आर नोंद आहे हे धदांत चुकीचं आणि खोटं वक्तव्य त्यांनी बेल मध्ये केलेलं आहे आणि सदरचा अर्ज त्यांनी कोर्टात जमा केलेला आहे त्याच्यावरूनच हे सिद्ध होत आहे की त्यांनी जाणून बुजून कोर्टाला मिसलीड करण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी माननीय इंद्रजीत सावंत यांची प्रतिमा डागाळण्यासाठी सदरचं वक्तव्य केलेलं आहे ऍडव्होकेट पल्लवी थोरात ओके आज प्रशांत कोरटकर यांचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजीत सावंत यांच्यातर्फे असिम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कन्सिडर कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत ह्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार कोर्टाला चुकीची माहिती देत आहे खोटी माहिती पसरवत आहे एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे वारंवार ठिकठिकाणी थी त्याचे पत्ते बदलून राहत होता कोर्टापासून दूर पळत होता त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जमिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स स्टॅम्पर करायचे चान्सेस आहेत या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून कोर्टाने आज त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे हो, हो त्यांच्या समोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो सत्र हो एक महिनाभर ते कोर्टासमोर येणार टाळाटाळ करत होता याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फराड नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत इव्हिडन्स स्टॅम्पर करायचे चान्सेस आहेत या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामीनवर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा या कामकाजावर परिणाम होईल या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला आहे आरोपीचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना जाण्याचे पूर्णपणे त्यांना स्वातंत्र्य आहे त्यामुळे आता जे एफ सी कडनं फेटाळल्यानंतर ते सत्र न्यायालयात अपील करू शकतात नक्कीच नक्कीच या ठिकाणी सुद्धा ऑर्डरची कॉपी अजून आलेली नाहीये पण जो आमचा युक्तिवाद पाहता तेच त्यांनी गृहित धरले धरल्या असल्याचे चान्सेस आहेत ऑर्डर कॉपी अजून हातात नाहीये हो नक्कीच कारण गंभीर हे आरोप पाहता जे चार्जेस लावलेले आहेत त्याची शिक्षा जरी तीन वर्षाची आत असता ज्या पद्धतीने त्याने ले ते प्रभोग केलेले आहेत म्हणजे दोन समाजांमध्ये ते निर्माण करण्यासाठीचे त्याने जे स्टेटमेंट केलेले आहेत त्याचं गांभीर्य पाहता जरी शिक्षा तीन वर्षाच्या आत असेल तरी समाजावर त्याचा वाईट परिणाम होणार आहे आणि त्याचे रिपलकेशन वाईट असणार आहेत या गोष्टींचा विचार करता त्यात हो नक्कीच तसं आहे कारण सदरची त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती अत्यंत लांछनास्पद आहेत आणि महाराज म्हणजे आपलं दैवत आहे ते आणि दैवताविरुद्ध विरुद्ध जर असं जर कोणी बोलत असेल तर ते नक्कीच गंभीरतेने घेतणं गरजेचं आहे आणि त्यांनी जी स्टेटमेंट्स केलेली आहेत ती इतकी द्वेष पसरवणारी आहेत की जे आतापर्यंत दोन समाज शांततेने राहत होते कदाचित त्याचे काय परिणाम होतील किंवा ह्याच्यामुळे द्वेष निर्माण होईल आणि पुढे समाजातली शांतता भंग होईल हे, हे खूप ह्याचे चान्सेस गया आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार या आदेशात